1800 266 1001 dial करा. केला का डायल? कट झाला का? भारतीय जनता पक्ष एवढा प्रामाणिक आहे, सामान्य लोकाला थेट सभासद होण्यासाठी एवढी सोय केली आहे, एक रुपयाची पावती सुद्धा फाडायचा त्रास देत नाही तुम्हाला. एवढं प्रामाणिक आहे हो. आता तुम्हाला सांगा, मेसेज काय आले सांगा बरं. Welcome BJP, Bharatiya Janata पक्षामध्ये स्वागत, बरोबर ना दादा? सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात ना आता? माझं मत आहे, झालात ना? मेसेज आलेत ना भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत? आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात, आता तरी दादा व्हा. तुम्हाला मोबाईल काढा म्हटलं होतं. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा हट्ट आहे आजचा, बरोबर करू ना हट्ट तुमच्यासाठी? आज आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व मावळ्याच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. सर्वांची इच्छा आहे की मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि ते सर्व सदस्य झालेत. आता या सेकंदापूर्वी झाले. आता माननीय मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे, दादा येऊ नाही, सर्वांचा हट्ट आहे, माझा नाही. माझा या क्षणापर्यंत होता, पण आता सर्वांचा आहे, बरोबर ना? मग मुख्यमंत्री महोदय, सांगा ना, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचं स्वागत करा म्हणून सांगा ना, हात वर करून दोन्ही.
बापू, तुमचं अभिनंदन करेन. तुम्ही आज जी कामगिरी केली आहे आणि खरं अभिनंदन तुमचं सगळ्यांचं आहे. आम्ही 100 दिवस जरी मदन दादाला पटवलं असतं, हे काय ऐकत नव्हते. त्यामुळे आम्ही ठरवलं, गनिमी कावा वापरायचा. महाराजांनी आपल्याला काय शिकवलं? गनिमी कावा वापरायचा. त्यामुळे गनिमी कावा वापरला आणि बरोबर बापूंनी, आम्हाला माहिती होतं दादा कोणाचं ऐकतील. थोडा आम्ही सुरुंग घरी लावला होता, असं नाही त्यांच्या नकळत, पण मोठ्या घरात जोपर्यंत सुरुंग लागत नाही तोपर्यंत काही दादा ऐकत नाही हे आम्हाला माहिती होतं. आणि आज बापूंनी संपूर्ण मोठं घरच त्यांच्या उलट केलं आणि त्यामुळे आता त्यांना काही पर्याय उरला नाही. आणि आज ते किसनवीर परिवारातनं बृहद भाजप परिवाराचे सदस्य झाले आणि आपण सगळे आता एका परिवारामध्ये आलो. मला खरोखर आनंद आहे आणि म्हणून मी दादा तुमचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि या परिवारामध्ये हा संपूर्ण जो नवा परिवार आता सामील झालेला आहे, या संपूर्ण नवीन परिवाराचं देखील अतिशय मनपूर्वक स्वागत करतो.